चर्चा सुरू आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून ही सगळी जी आहे अगोदरपासून आमचा अभ्यास सुरूच होता पक्षाचा, पण आणखी पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि आता या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये फायनल अंतिम निर्णय झाल्यानंतर मग आणखी जोरानं जे आहे कोण आमचे उमेदवार आहेत ते आमच्या डोळ्यासमोर बरेचसे आहेतच, पण ते जाहीर होऊन ताबडतोब कामाला सुरुवात होईल.
सातत्याने एक फॉर्म्युला सांगितला जातोय, भाजप शिवसेना 10 तर राष्ट्रवादीला 6 जागा. काय याच्यामध्ये?
नाही, आता हे आता तुमच्या फॉर्म्युले आहेत, आता तुमच्या फॉर्म्युल्यावर मी काय बोलणार, तो काय आमचा फॉर्म्युला नाही. आम्ही एवढं सांगितलेलं आहे की बा शिंदे गटांना जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा अजित पवार साहेबांच्या आमच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळाल्या पाहिजे. आता शेवटी जे आहे ती सगळी मंडळी जी आहेत बसून एकत्रित निर्णय घेतील, जो काय निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य असेल.
पण सर, तुम्हाला जी कमिटमेंट दिलेली होती भाजपने, भाजपसोबत येण्याच्या पूर्वी वरिष्ठ नेत्यांसोबत, ती कमिटमेंट पाळली जाणार असा तुम्हाला विश्वास आहे का?
मला निश्चितपणे विश्वास आहे की आम्हाला दिलेल्या ज्या कमिटमेंट्स आहेत, शेवटी कमिटमेंट्सच्या पेक्षाही युतीमध्ये कोण उमेदवार तिथे मजबूतीनं लढू शकतो आणि निवडून येऊ शकतो हे महत्वाचं आहे. आणि नंतर मग त्याचा पक्ष कुठला असला पाहिजे, कुठला पक्ष आहे तो कुठल्या पक्षाचा आहे, निवडून येणं हा पहिला क्रायटेरिया माझ्या दृष्टीने महत्वाचा आहे. आणि त्या त्या दृष्टीनं बीजेपीकडे कुठले कॅन्डिडेट्स आहेत, शिंदे साहेबांकडे जे आहेत त्यांच्याकडे कुठले उमेदवार आहेत, आमच्याकडे कुठले उमेदवार आहेत, कोण याच्यातला जो आहे उत्तम प्रकारे जो आहे निवडून निश्चितपणे निवडून येईल. आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांचं स्वप्न जे आहे या म्हणजे 400 के पार देशामध्ये, परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा 45 पेक्षा जास्त आम्ही कशा रीतीने जिंकून येऊ यासाठी प्रयत्न सुरू आहे. कालपासून अमित शाह साहेब सुद्धा या चर्चेमध्ये आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा निर्णय जो आहे मला असं वाटतं फार लवकरच होईल.
या युती.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.